Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड तालुक्यातील लोणवाडी आणि पिंपळगाव रस्त्यांचे वर्क ऑर्डर निघालेले असून देखील रस्त्याच्या कामाला सुरुवात होत नसल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. लोणवाडी आणि पिंपळगाव रस्ता विदर्भाला जोडणारा रस्ता असून येथे मोठी वर्दळ असते. तसेच पिंपळगाव देवी जगदंबा मातेचे प्रसिद्ध भाविक संस्थान आहे. भाविक दर्शनासाठी दूरदूरून येत असतात. दरवर्षीप्रमाणे यंदा जानेवारी महिन्यात पुढे यात्रा उत्सव आहे. त्यामुळे रस्त्यांची दुरवस्था झालेली असून संबंधित अधिकाऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी ही बाब लक्षात घेऊन त्वरित लोणवाडी पिंपळगाव रस्त्याचे काम सुरू करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. खड्ड्यांच्या दुरुस्तीकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्याने या मार्गावरून वाहतूक करताना चालक, स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
मी मोहन खंडू देठे, माजी सरपंच लोणवाडी, तालुका बोदवड. आता आपण या पिंपळगाव देवी ते लोणवाडी या रस्त्यावर उभा आहे. गेल्या पाच सात वर्षापासून या रस्त्याची एवढी दुरावस्था आहे की वारंवार पी डब्ल्यू डी किंवा बी अँड सी किंवा जिल्हा परिषद या अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी या रस्त्याकडे लक्ष दिलेलं नाही. मंजूर आहे, त्याच्यानंतर स्थगिती आहे, त्याच्यानंतर निधी नाही, असे काहीतरी कारणं देऊन हा रस्ता सातत्यानं रस्त्याचं काम पुढे लोटण्याचं काम या स्थानिक अधिकाऱ्यांच्या मार्फत झालेलं आहे. परंतु कोणत्याही प्रकारचा हा रस्ता होण्यासाठी प्रयत्न सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आलेले नाही आणि म्हणून गा नाईलाजानं लोणवाडीच्या ग्रामस्थांची जे हाल अपेष्टा होतो आहे, गुराढोरांचे हाल, प्रवाशांचे हाल, याच्यामुळे ग्रामस्थ त्रस्त झाले असून ग्रामस्थांच्या माध्यमातून आता या रस्त्याच्या संदर्भात पुढच्या आठ पंधरा दिवसात या रस्त्याचं काम होणं जरुरीचं आहे. कारण काय आहे की जानेवारीत पिंपळगाव देवीची यात्रा होते, बुलढाणा जिल्ह्याशी या रस्त्याचा नेहमी संपर्क येतो आणि म्हणून दोन जिल्ह्यांना जोडणारी बाँड्री असूनसुद्धा संपूर्ण देशात मोठ्या प्रमाणावर काँक्रिटीकरणाचे काम चालू असताना ह्या रस्त्यावर मात्र काम करण्यास टाळाटाळ होत असल्यामुळे ग्रामस्थ नाराज आहे. आणि म्हणून सरकारला अशी विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत पुढच्या पंधरा दिवसात या रस्त्याचं काम करा, अन्यथा आम्ही आंदोलनाचा हत्यार उपसू. कोणत्याही प्रकारचं आंदोलन करण्यास या ग्रामस्थांना भाग पाडू नका, सहनशक्तीचा अंत पाहू नका आणि पुढच्या पंधरा वीस दिवसात कोणत्याही परिस्थितीत या रस्त्याचं काम पूर्ण करा, अशी मी सार्वजनिक विभाग, त्यानंतर सरकार, आमदार साहेब, खासदार साहेब या सर्वांना विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.